नमस्कार बंधू भगिनींनो, निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत शासन निर्णय पाच मार्च दोन हजार पंचवीसनुसार विद्यार्थ्यांनी भाषा व गणित विषयाचे अपेक्षित स्तर पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यानुसार गणित विषयाचा इयत्ता तिसरी ते पाचवी वर्गाकरिता संख्याज्ञान या घटकातील अध्ययन स्तर क्रमांक अठरा म्हणजेच शून्य ते नऊ संख्यानामे अक्षरात लिहितो हा विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेला आहे. विद्यार्थ्यांचा हा स्तर पूर्ण झाल्यानंतर स्तर क्रमांक एकोणीसमध्ये आपण शून्य ते वीस संख्यानामे अक्षरात लिहितो हा स्तर विद्यार्थी कसा पूर्ण करतील यासाठीच्या कृती पाहणार आहोत. आपल्याला माहीतच आहे, विद्यार्थ्यांनी अध्ययन स्तर एकोणीसमध्ये शून्य ते वीस संख्यानामे अक्षरात लिहिणे अपेक्षित आहे. हा स्तर पूर्ण करण्यासाठी भाषेचा लेखनातील स्तर क्रमांक सहा म्हणजेच सर्व अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो हा स्तर आत्मसात करणे आवश्यक आहे. आज आपण गणित विषयातील संख्याज्ञान या कौशल्यातील एकोणीसावा अध्ययन स्तर विद्यार्थ्यांना कसा पूर्ण करता येईल हे पाहणार आहोत. यासाठी आपल्याला वर्गात विविध शैक्षणिक कृती घ्याव्या लागणार आहेत. काही कृती मी माझ्या वर्गात घेतलेल्या आहेत. उदाहरणार्थ शून्य ते वीस संख्या क्रमाने अक्षरात लिहिणे, जोड्या लावणे इत्यादी. अशा अनेक छोट्या छोट्या कृतीतून अध्ययन स्तर एकोणीस शून्य ते वीसपर्यंतची संख्यानामे अक्षरात लिहितो हा पूर्ण करता येईल. त्यासाठी आपल्याला वर्गात काही आनंददायी कृती घेणे आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थी त्यात रमतील व आनंदाने शिकतील व त्यांना लवकर समजेल. मी माझ्या वर्गात घेतलेल्या काही कृती या ठिकाणी सांगत आहे. त्यामध्ये पहिली कृती आहे संख्येचे झाड. ही कृती आपण अध्ययन स्तर अठरा पूर्ण करण्यासाठी सुद्धा वापरलेली आहे. या कृतीसाठी पुठ्ठ्यापासून एक झाडाची प्रतिकृती बनवून घ्यावी किंवा फळ्यावर झाडाचे चित्र काढावे. शून्य ते वीसपर्यंतची संख्या अंकात व शून्य ते वीसपर्यंतची संख्या नामे लिहिलेली कार्ड ठेवावीत. विद्यार्थ्यांचे दोन गट तयार करून प्रत्येक गटातून एक एक विद्यार्थी बोलवावा. एका विद्यार्थ्याला अंकाच्या संख्या कार्डमधून एक कार्ड उचलायला लावावे व ते झाडावर लावायला सांगावे. दुसऱ्या विद्यार्थ्याला त्या संख्येचे अक्षरात लिहिलेले कार्ड उचलून झाडावर लावण्यास सांगावे. यात सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन शून्य ते वीसपर्यंतच्या अंकाची आणि अक्षरांची कार्ड झाडावर लावण्यास सांगावे. यासाठी आपण बाजारात मिळणाऱ्या स्टिकी नोटचाही वापर करू शकतो. याद्वारा जास्तीत जास्त संख्या अक्षरात व अंकात झाडावर तयार होतील. विद्यार्थ्यांना झाडावरील संख्या अंकात व अक्षरात वहीवर लिहा असे सांगावे. कोण संख्या लवकर लिहिते पाहूया असे प्रोत्साहन द्यावे. त्यामुळे काय होईल, विद्यार्थी आनंदाने संख्या झाडावर लावतील.
हाच अध्ययन स्तर गाठण्यासाठी आपल्याला कृती क्रमांक दोनचाही वापर करता येईल. कृती क्रमांक दोन आहे वस्तू मोजा आणि संख्या लिहा. अध्ययन स्तर अठरामध्ये आपण या कृतींचा देखील समावेश करून घेतलेला आहे. तर आता आपण पाहूया की वस्तू मोजा व संख्या लिहा हे विद्यार्थ्यांकडून कसं करून घ्यायचं. विद्यार्थ्यांसमोर बिया, काड्या, खडे, मणी, गोट्या अशा परिसरात सहज उपलब्ध असलेल्या वस्तू ठेवायच्या. ट्रेमध्ये ठेवलेल्या चिठ्ठ्यांमधून प्रत्येक विद्यार्थ्यांनी येऊन एक चिठ्ठी उचलायची व चिठ्ठीतील अंक पाहून तेवढ्या वस्तू मोजून काढायच्या. विद्यार्थ्यांना मोजलेली संख्या अंकात व अक्षरात वहीत लिहायला सांगावी. या अशा छोट्या छोट्या कृतीद्वारा विद्यार्थ्यांना संख्याचिन्हे व संख्यानामे लिहिण्याचा सराव करून घ्यावा. अध्ययन स्तर क्रमांक एकोणीस शून्य ते वीस संख्यानामे अक्षरात लिहितो हा स्तर गाठण्यासाठी विद्यार्थ्यांना या कृतींची नक्कीच मदत होईल. धन्यवाद.